म्हणलं ना.
मी तुम्हाला चपलीने हाणीन, नागव करून हाणीन, नागव.
हे हा काय?
समजलं ना? हो, मी कपडे भिजू टाकते आणि त्याच्यानंतर 2 मिनिट बसा, त्याच्यानंतर आपण जाऊ मग बाहेर. आवरलंय माझं. तुमची पॅन्ट धुवायची आहे का?
नाही नाही, पॅन्ट नाही तुझी. इकडं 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 पॅन्ट इकडं आण ना.
का?
नाही धुवायची.
नाही धुवायची? इतकी वाळायली, आजच घातली होती का? नाही धुवायची?
आता नाही नाही नाही, नको तू इकडं आण.
आणि एवढं काय तत तत मो मो करायला लागलात?
नाही, तसं काही नाही.
तिकडं कशाला पॅन्ट नाही धुवायची? तिथे ठेवून देते ना.
मी माझं ठेवतो. इकडं आण. तुला कशाला ताण उघड वाक्याला? इकडं आण ना.
शांत राहायचं, गप राहायचं, गप.
इकडं.
मागं व्हायचं, मागं व्हा, हो मागं.
इकडं काही नाही त्याच्यात. इकडं आण.
मागं व्हा.
पैसे त्यातून काय बाकी?
हे काय?
काय बघू इकडं बघू.
डायमंड, वा वा वा.
काय आहे? संतोषी माता चित्रमंदिर बीड तुंबाळ, स्क्रीन 3 डायमंड A1 A2.
23 तारीख आजची.
23 तारीख म्हणजे आज.
हा, तुंबडी माझ्यासोबत गेलात तर सिल्वर घेतात.
दुपारी 12:30 वाजता.
कुणासोबत गेलतात तुम्ही पिक्चरला जे तुम्ही डायमंड घेतलंय?
अरे, माझ्या खिशात आलं कसं काय नेमकं हे?
तुम्ही नीट सांगा, तुम्ही आज कुठे गेला होतात? बीडला गेला होतात ना तुम्ही?
अगं, तुम्ही नेमकं माझ्या खिशात
तुम्ही मला काय म्हणलात? मी मांजरसुंब्याला चाललोय, माझं मांजरसुंब्यामध्ये काम आहे. तुम्ही बीडला कशाला गेला होतात? कुणासोबत पिक्चरला गेलतात तुम्ही?
ते
तुम्हाला किती फोन केले, तुम्ही कंटिन्यू काय म्हणलात? मी मांजरसुंब्यात आहे, मित्र भेटलाय, मी जेवण करतोय, मी हे करतोय, अगं थोडं इकडे चौसाळ्याकडे आलोय. तुम्ही बीडला कशाला गेलतात?
हा, आता सांगतो, थांब ना, मला बोलू तुझी, मला आठवण तुझी काय बोला.
तुम्हाला आठवणारच नाही ना. तुम्ही कुणासोबत गेलतात पिक्चरला?
माया मागे मरणा माहिती लोड असतोय.
तुम्ही पिक्चरला कुणासोबत गेलतात?
मी मांजरसुंब्याला गेलो, मांजरसुंब्याहून रणके साहेब भेटले, मग रणके साहेब
मी रणक्याची रणकी करीन आणि तुमची बी रणकी करीन.
मग रणके साहेब म्हणले चला पिक्चरला.
मी हिथंच हानी ना तुम्हाला. तुम्ही नीट सांगा कुणासोबत गेलतात तुम्ही? माझ्यासोबत, बायकोसोबत सिल्वर सीट घेतात आणि तुम्ही diamond A1 A2 diamond seat घेण्याची काय गरज आहे तुम्हाला? तुम्ही गोल्ड घ्यायचं नाही तर सिल्वर घ्यायचं. माझ्यासोबत सिल्वर घेतात आणि रणके साहेबासोबत प्रायव्हसी मध्ये डायमंड सीटवर बसायचं होतं तुम्हाला.
अगं, त्या रणके साहेबाला जवळून दिसत नाही, त्यांना लांबून दिसतं ना म्हणून.
तुम्ही कुणासोबत गेला होतात नीट सांगा. मला लेकरू दिलंय, लेकराच्या हवाले मला केलंय, म्हणजे हिला कुठं घराच्या बाहेर निघता येऊ नाही, मला बघता येऊ नाही आणि मला ठेवायचं त्या पोरापाशी, ते हाण मार दिवसभर करते आणि स्वतःनी मस्त तिकडं मजा करायची. कोणत्या पोरीसोबत गेलतात सांगा. तिचा मोबाईल कुठे आहे तुमचा? मोबाईल द्या इकडं.
पोरीसोबत नाही गेलो म्हणलं ना.
मी तुम्हाला चपलीने हाणीन, नागव करीन हाणून, नागव करून हाणीन, नागव.
हे हे अगं
समजलं ना? मराठी भाषेमध्ये मी तुम्हाला सांगते. ते मोबाईल द्या आणि कोण आहे ना ती पोरगी आता सांगा.
ह्या वयात कुठं पोरगी बिरगी?
मग बाई आहे का कुणी?
बाई नाही.
मग कोण आहे?
माझं तसलं नाही.
मी खरं सांगते हा तुम्हाला, मला राहायचंच नाही तुमच्यासोबत. नाही तर तुम्ही एक तर क्लिअर करा, नाही तर विषय संपला.
ए, नको राहू, नको राहू. मित्रासोबत गेलो तर म्हणलं ना तुला एकदा विषय क्लोज.
मग दाखवा फोटो, दाखवा फोटो मित्राचा.
मग फोटो काढत बसलो काय मी?
मित्रासोबत गेल्यानंतर फोटो नाहीत काढत आपण, फोटो नाहीत काढत मित्रासोबत गेलो.
मी नसतोय काढत. तुम्ही पोरी पोरी काढत असते ना, आमचं एकच देणं असतंय.
मग तुम्ही मित्रासोबत गेला तर मग तुम्ही सांगितलं का नाही की बाबा मी चाललोय म्हणून?
पिक्चर बघायचं आणि जायचं. आता काय छोट्या छोट्या गोष्टी सांगायच्या.
छोटी छोटी गोष्ट आहे की तुम्ही गपचिप म्हणजे मूवीवरून जाऊन आला तर ही छोटी गोष्ट आहे का? तुम्ही सध्या मला बीडला गेलो हे पण म्हटलं नाही का तुम्ही?
बरं, जाऊ दे, बघू नंतर काय आहे.
तुम्ही काम बघू नाही तर नाही, हे विषय संपवा. नंबर द्या पोरीचा, ते फोन करा इकडं. मला तुमच्यासोबत राहायचंच नाही सारखा. मी माझी बघते काय ते. आपलं इथंच विषय संपला आहे. तुमचं तिकीट आणि हा तुमचा मोबाईल. आता हे जोपर्यंत सगळं क्लिअर होत नाही, चेक होत नाही ना, तोपर्यंत तुमचा आणि माझा काहीही संबंध नाहीये.
कुठं चालले आता?
मी कुठं जाईन, तुमचं पोरगं तुम्ही बघा.